कवर भेटायचंय असं?
तू सांग की आता कवर भेटायचंय.
सगळं माझ्याच हातात आहे. तू पण बघ की मनावर घेऊन जरा.
तुझ्याच हातात आहे म्हणजे आता तुझ्याच घरी यायचंय म्हटल्यावर मग तुझ्याच हातात आहे की नाही?
अरे मी आत्ता आहे तयार आहे. आता मला काय जॉब आहे, सगळं आहे, मला काय कमी आहे?
मग होईल की, एवढा चांगला जॉब आहे सगळे, मग कुठं अडचण असायला पाहिजे?
मग
जरा बोल की मग घरी तूच आता.
नाही, तुझं तू बोल, तू ताई तू, मी नसतो बोलत.
अरे ते कसं वाटतं बरं आता मी कसं बोलायचं? पोराने बोल.
कसं बोलायचं म्हणजे आता ताईला बोलायचं एवढं अवघड आहे का?
अरे पण तुला माहिती आहे की ताई आणि दाजीचं काय सुरू आहे आधीच. हा, तशात अजून सांगायला गेलं तर दुसरंच काहीतरी व्हायचं कुटाणा, नको ना.
मी सांगतो. नाही, तूच सांग.
नाही नाही,
मी काय दादाच्या पुढं नाही, तेव्हा म्हणेन तसंच करावं लागणार आहे बरं का.
अहो पण तुला माहिती आहे की ती किती मोठी आहे, माझं ऐकल का ती?
काय काय झालं ऐकायला?
हा,
लय मोठी काय डाकाल खिटली होय तवा.
त्यांचे भांडणं त्यांना नाही आवरत ना, आपलं कसं ऐकून घेतील ते.
आवरत ऐकत्यात.
तू ऐक ना, तू मग जाऊ दे, दादा नाही ऐकत ना तर मग बाबाला सांग की.
नाही नाही, तसलं नाही. तू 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 सांगती, मी नसतो सांगत.
हे बघा तू सांग, नाही तर जा मग, मी अशी येणारच नाही तुला भेटायला इथं.
ती नको सांग. पण काय तुला काय अडचण सांगायला? अरे सरळ सरळ तर जायचे.
अडचण
ताईला सांगितलं ना काय, ऐक, मी काय सांगतो ऐक.
मग हां हां
तू ताईला सांगणार, ताई मम्मीला सांगणार, मम्मी पप्पाला सांगन.
हां, मग मी काय म्हणते, तू दाजीला सांगणार, दाजी मग बाबाला सांगतील, झालं की.
काय? हां. नाही नाही, त्यांचं जमत नाही आणि मी काय सांगून करू?
हां,
तुमचं जमतं म्हणलं तू सांग की.
कुठचं काय जमतं तुला माहिती आहे की घरात काय सुरू आहे. आता बस की, आता इथं नुसतं असं नुसतं इथं बसूनच बोलायचं का?
मग
काय पुढे स्टेप घ्यायची का नाही?
मग आता पुढं जायची?
पुढे जायची म्हणजे तू बोल सगळं घरी लवकरात लवकर करून टाकू.
मला वाटलं का ते जायचंय पुढं.
ए ग बस, जाऊ दे. तू असंच ना विषय पलटी करतो बरं का, हसू नको आता, ग बस.
बरं चल, बरं चल चल, दादाला सांगतो मी.
पक्का
तू सांगाय तर असली तर तू सांग ताईला.
काय? <laughs> मी नाही सांग. जा तू, जाऊ निघून ना, येणार नाही परत.
जा मग, राहू दे राहिलं. ताईला सांगणार आहे का?
हे बघ तुला वाटत असेल मी नाही सांगू शकत, तू सांग ना.
आता सांगणार आहे का ताईला? सांग की, काय अडचण आहे सांगायला?
जा. बरं जाऊ दे, एक काम करू, तू दाजीला सांग आणि मी ताईला सांगते. काय 50-50.
हा चालतंय. लगेच सांगणार का?
हा लगेच आजच सांगायचं, संध्याकाळी भेटीतच.
हा चल. हा.
अरे कधी माणसं यायची काय माहित वावरात, लयच उशीर झालाय.
काय करतोय र?
ती माणसाची वाट बघत ना, इथं कांदा काढा येणार इथं.
असं आहे होय.
मग तू काय करतो इकडं?
काय नाही, तुझ्याकडेच काम होतं म्हणून आलतो.
का रे, काय झालं?
काय तू रागावणार नसशील तर सांगायला.
काय झालंय काय नेमकं रागवायला?
ती वहिनीची बहीण आहे ना,
हां, त्याचं काय?
ती आवडती, तिच्यावर लग्न करायची.
अरे तू कुठं ती कुठं? हा चांगली बघ की जरा जरा नोकरीला असणार आहे.
का
ह्याच्याकडे काय आहे तवा?
नाही पण भारी की दिसायला पण भारी
भारी बिरी काय ना, हाय माहित नाही किती छान आहे तुझी वहिनी, पण हाय का संस्कार नावाची चीज आहे का? मा डोकं बार उठलं ना त्याच्यामुळं.
हाय म्हणूनच मग मी विचारायचं तसं.
हाय नाही घरात राडा होईन सगळा, तसलं नको नाटकं करू तू. तुझ्यासाठी लग्नाला मी पोरगी बघतो.
मग तू सांग.
कोणाला सांगू मी? ती नाही म्हणून सांगतो तुला, जास्त राडा नको करू तू. आणि एवढा मोठा झाला करतो पोरगी बघायला आणि हे करायला.
आपण मी आधीच विचारलं होतं ना दादा खवळणार नसेल. मी आधीच विचारलं होतं ना.
आज विचारलं काय नाही, तू त्या पोरीचा नाच सोडून दे, दुसरी बघू आपण. आणि कधीपासून चालू आहे तुमचं हे?
लय दिवस झालं, 6-7 महिने झालं.
6-7 महिने? ते काय असेल ते मागचं सांगू नको मला अजिबात. तिच्यावर लग्न काय मी करून देणार नाही तुला. हाय इथंच मान पार काय करावं काय नाही असं झालंय. हे हाय का कामाच्या नावाने शून्य हाय कधी रानामध्ये कुठे?
मग आता
आणि हे कधी काम करायचं रे तेव्हा?
करीन म्हणली ती, बोलणं झालंय आमचं.
अरे मन, अरे करणं सोपं म्हणणं सोपं असतं, करीत नसतंय कुणी. हा हा यालाच कसं सांभाळतोय माझं मला माहिती आहे का?
मग आता काय करायचं?
कधी नीट शब्द बोलणं आहे का काय तेव्हा? साधारण कदा टेन्शनमध्ये असतोय माणूस. आणि हे आल्यावर काय व्हायचं बरं? तू बस घरीच तिच्या बरं मग. हा तसलं काय जमणार नाही, चल घरी तुला सांगतो मी तुला आता समजून. आली 2 दिवस राहा, निघ घरी म्हणून तिकडे तुझ्या.
ताई
आल्या का फिरून मॅडम रानात?
आले की.
चल चहा प्यायचा ना तुला?
बरं प्यायचंय, थांब की एक गोष्ट सांगायची.
चहा कर. काय बोल ना. काय?
ओरडणार नाही ना माझ्यावर?
अगं नाही, पण सांगशील तर खरं. काय बोलास तुला?
तर तुमचा दीर आहे का?
हा ऋषी.
हां.
काय केलं ऋषीने?
रोशन काय नाही केलं,
मग
तो मला लई आवडतो.
काय बोलली तू?
तो आवडतो मला, लग्न करायचंय.
तुझं काय डोकं बिका फिरलं का काय? तुझं आवडतो मला तो, लग्न करायची? एक रुपया कमवायची अक्कल आहे का त्याला ऋषीला?
अगं पण पोरगं चांगलं आहे ना, तू बघतेस ना.
अगं मग चांगलं आहे, मग तू कुणाबरोबर बी लग्न करणार का काय? काय पुढचं भविष्य बिविष्य काय अक्कल विक्कल आहे का नाही तुला थोडीफार?
अगं तू आहे की या घरामध्ये.
मी काय ठेका घेतलाय का पोसवायचं तुम्हाला? माझाच नवरा इथे ढेकळं काय करत नाही, त्याच्याच्यानी काय होत नाही, आणि तू त्याच्या भावाबरोबर लग्न करायचं म्हणती. मलाच पश्चाताप झाला इथं लग्न करून.
अगं ऐक की, आपण राहू ना सोबत. आणि तो नाही करत आता काम, पण पुढे जाऊन करेल ना चांगलं. आणि
मूर्ख आहे का ग तू जरा? तुला सांगितलेलं समजतं का एक गोष्ट? तीनदा तीनदा तेच काय लावती? करण ना करण ना, मग करायचं असतं तर एवढ्या दिवसात केलं असतं. किती दिवस झालं तुमचं हे चालू आहे?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झालं. 5-6 महिन्यात काय केलं त्यांनी?
केलं का?
अगं पण करल ना, तुला माहिती आहे ना.
काय गॅरंटी? काय काय गॅरंटी करन? तुझा दाजी बी लग्नाच्या वेळेस मला म्हणला होता मी करन ना, मी करन ना, अजूनही काहीच करीत नाही. फक्त जात्यात मोटरीचं बटन टाकून येतात, बास. एवढं केलं म्हणजे दिवसभराचं काम केलं.
अगं पण एवढं मोठं शेत आहे ना.
अगं मग शेत आहे, मग शेतावर काम नाही करावं लागत का? शेत आहे मग सगळं झालं का? शेत आहे मग कामधंदा करायचं नाही, त्या रानात पाणी नाही बघायचं, खुरपायचं नाही, काय नाही ते बघायचं नाही, हे पण करावं लागतं ना. ट्रॅक्टर घरचा असून शेजारचा ड्रायव्हर बघावं लागतोय, त्याला 500 रुपये रोज द्यावा लागतोय मला.
अगं पण मला आवडतो खूप तो.
असं खानदेशीन काना मागं वाजवीन ना, मला आवडतो. परत जर तू रट्टा लावल्यावरती एकदा नाही म्हणून सांगितलेलं समजत नाही तुला.
पण मला करायचंय लग्न ते.
हे बघ असं वाजवीन ना करायचं, तेच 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 गाणं लावती.
जा.
तूच लग्न करायची ना, मी लग्न लावून देते. मी बाबाला सांगते लग्न लावून देते तुझं, पण ऋषी बरोबर नाही दुसरं बघायला लावते मी. तुझे लय नखरे चाललेत ना, लग्न लग्न उड्या मारते ना, तुझं लग्नच बाहेर काढायला लावते. तुझं लय झालं तुला.
जाऊ दे, मी चालली निघून.
आज जा, कुठं जाती बघते मी बी.
घरीच जाते मी, जा आता नाही राहत इथे मी.
जा बरं घरी, टंगडं बाहेर काढ बरं घराच्या, मग सांगते तुला मी. बावळटीला दुसरं कुणी भेटलं नाही. काय एक फोन लागा ना, काय काय गड्या फोन लागा ना.
झाला का तो मोबाईल बघून आणि ती?
अहो नाही, फोन लावते, फोन लावत होते.
हा आणि हे काय दिसतंय का मग? काय
काय आहे?
काय
कुठं काय आहे? बैल आहे काय आहे?
मग तो बाप त्याला पाणी बाजून आतमध्ये बांधला सावलीला. हा तू माझ्या लक्ष ठेव ना, मी काय करतो आणि काय नाही.
तुम्ही कुठे गेलते? कुठे गेलते तुम्ही सारे सकाळचे? मग तुम्ही
तुझ्याकडे घरचं काम दिलं ना, गुरं बघितलं सगळे उन्हात आहे का, त्यांना पाणी पाजलंय का?
घर तिकडे आहे, घर इथं गोठा आहे. मी घरचं काम बघते, गोठ्याचं काम नाही बघत. तुम्ही काय करत होते सकाळपासून? एक फक्त मोटरचं बटन दाबायचं होतं.
अरे काय करतो मी तुला
तुम्ही सकाळी जे गेल्यात 8 वाजता, ते आता 11 वाजता उजडलेत.
नाही, माझं रिपोर्टिंग तुला ठेव ना, काय काम करतो काय नाही करतो तेव्हा.
हा मग मला तेवढंच काम आहे काय?
आहे का त्यांच्या पुढं, आहे का पुढं काय खायला टाकलेलं?
बर मग खाल्लेलं संपतच नाही का?
हा
त्यांच्या पुढंच ठेवायचं का येळणमाळ?
अरे कसे,
खाऊन बिवून झालं असं ना, असं वाटत नाही तुम्हाला? बसल्यात नाही यार, दिसत नाही.
अरे उन्हाचा टायमिंग बघ, उन्हाचा टायमिंग बघ. हा
अहो चुका काढायच्या माझ्या कामात कधीतरी बंद करा, बास ना, आता आयुष्य गेलं ना आपलं.
अरे आयुष्य गेलं नाही, तू काम करीतच नाही काही म्हण चुका काढायला.
काय करीत नाही काम? कसं ते कावीळ झालेल्या माणसाला कसं सगळं पिवळच दिसत, तसं बिनकामाच्या माणसाला समोरचाही बिनकामाचाच दिसतो.
अरे आम्ही काम करू नाही तर नाही करू, तुलाही करते ना, दिसतंय ना तुझं काम दिसतंय मला, इथं सगळीकडे कामच दिसतंय.
मी करतेच. गरीब घरात बघून यायचं, खायला नाही का नीटनेट का आवरलं नाही का काय नाही बघून या.
अरे सगळं खाण्यावर कसं ध्यान तुझं?
आणि तुमच्या कामाचं तर मला काय पुदाक सांगू बी नका, साऱ्या मळ्याला माहिती तुम्ही किती काम करता आणि किती नाही करीत ते.
अरे मी काम करू नाही तर काय करू, पण एकीनेच घराचं वाटोळं केलं आणि चाललंय दुसरे आणा ह्या घरात. हा नाही बाबा, मी माझ्या भावाचं वाटोळच होऊन देणार नाही.
असं कसं आहे, असं नाही म्हणायचं एकीचं ह्या घरात येऊन वाटोळं झालंय मग दुसरी नाही आणायची असं म्हणावं.
हा नाही बाबा, मी येऊनच देणार नाही घरात, तुलाच राहायचं, तू नीट राह इथं.
यायची यायची बी नाही तिला, मी सुद्धा तिला येऊन देणार नाही. काय तुमच्या भावात काय थोबाड तरी बघितलं तुमच्या भावाचं काय?
अय त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही बरं का, त्याचं काय करायचं मी माझं
मग
अगं
बघन, मी त्याच्याबद्दल बोलतच नाही, मी
माझ्या बहिणीबद्दल बी बोलायचं नाही, मी बघन.
अगं गप की.
तुझ्याबद्दलच बोलतोय.
काय गपकी?
काय झालंय? कालवा लावलाय तुम्ही?
तुला नाही अक्कल आली म्हणली मला ते आवडतोय. काय आहे? मला ते आवडतोय. हे मोठा भाऊ असला आणि बारका त्याच्या दुप्पट.
अय अय नीट बोल अजून पण तू.
काय नीट बोल?
तुला काय कम पडलंय तवा?
सगळं कमीच आहे. एक काडीचं काम करता का तुम्ही? 8 वाजता मोटर चालू करायला गेल्या तर 11-12 वाजता घरी आल्यात.
अहो पण तुम्ही, अहो पण वहिनी जाऊ द्या ना तुम्ही, काय मोकराम तापताय?
ना अय तुला तुला सांगितलं ना, तुझ्या पुढे 100ची लाईन लावतो, तिचा ना सोड.
नाही तर नाही सरस.
विचार ही
अहो पण दाजी काय कमी आहे बरं सांगा बरं तुम्ही.
काय कमी आहे ग?
तुला तुझ्या बहिणीला विचार.
तुला सांगितलेलं समजतं का? एकदा शिस्तीत सांगितलेलं गोडीत समजत ना, मुस्काट फोडून सांगन मी तुला. अजिबात ह्या घरात यायचं नाही, मीच वैतागलेली आहे.
हा जा जा, तू पण जा तिच्यावरच निघून, तुझी बी काय गरज नाही, माझा मी बघन.
मी कशी जाईन?
ते काय झालं ना, मी तुझं तिच्यावर लग्न होऊन देणारच नाही.
आणि किती काय झालं ना, मी बी तुझं त्याच्याबरोबर लग्न होऊन नाही म्हणजे नाहीच देणार. काही होऊ तिथं मी अजिबात तुला ह्या घरात येऊन देणार नाही.
अहो
हेच काम करीत नाही तर तुला काय समजून सांगू एकच गोष्ट मी तवा.
अरे साऱ्या दुनियाला माहिती मी किती काम करते आणि किती नाही ते.
हा तुझं तुझं काम तुझ्या राहून चल.
हा तुमचं तुमच्या पशीच राहून द्यायचं.
तू तुला राहायचं तू परा तू बी निघ.
मी कशी जाणार आहे घर सोडून? मी बी बघते मला कोण बाहेर काढतंय ते.
अगं पण
यांच्यामुळेच आपलं वाटोळं चाललंय सगळं.
बघ की ह्यांची एवढी भांडणं होतात आणि इथं आपल्या प्रेमाचं मरण होते. मी काय म्हणते, यांना बसू दे भांडत इथंच, आपण जाऊ पळून.
काय?
काय पण हां तुझ्या कामाचं बघ हा नीट, आहे ना व्यवस्थित?
हा चालतंय. अरे तुला पण माहिती आहे ना जॉबला आहे, काय चेष्टा करते तू?
हां मग यांच्यासारखं वाटोळं नको व्हायला पुढे जाऊन, म्हणून आत्ताच म्हणते मी.
नाही नाही चल.
जायचं ना पक्का ना?
आता घरी तर चलशील का नाही?
हां चल ठीक आहे.